शिवसेना वर्धापन दिन सोहळ्यात पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे वर्धापन दिनी कार्यकर्त्यांची गर्दी. वर्धापन दिन सोहळा हा तमाम शिवसैनिकांसाठी कुटुंब सोहळा. सायन येथील श्री षण्मुखानंद सभागृहात हा सोहळा शिवसैनिकांच्या ऊर्जादायी उत्साहात पार पडला. शिवसेना नावाचा वटवृक्ष हा सदैव बहरत राहील, हे चैतन्य या सोहळ्यात दिसून आले. या सोहळ्यात सौभाग्यवती रश्मी ठाकरे, युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना नेते उपनेते खासदार आमदार पदाधिकारी तसेच सर्व शिवसैनिक उपस्थित होते. ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा गगे.
हिंदी सक्तीची बसा बोंबलत तुम्ही, हिंदी सक्तीची होणार, होऊ देणार नाही, आम्ही होऊ देणार नाही ते ठरवलेलंच आहे. पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं, बटेंगे तो कटेंगे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस.